नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तर चला आजची महत्त्वाची माहिती बघूया. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच काल जी आहे म्हणजे नोव्हेंबरला आचारसंहिता जी आहे ती लागू झालेली आहे. विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता होणार आहे आणि त्यासाठी आता आचारसंहितेची घोषणा चार तारखेपासून सुरू झालेली आहे आणि ही आचारसंहिता चार नोव्हेंबर ते तीन डिसेंबरपर्यंत चालणार आहे. तर आता या आचारसंहितेचा परिणाम काय होणार आहे, तुमचे जे रिझल्ट अडून पडलेले आहे ते रिझल्ट तुमचे येणार आहे की नाही आणि सोबत सोबत नवीन जाहिराती येणार आहे की नाही आणि तुम्ही ज्या सध्या एक्झाम दिले रिस्पॉन्स शीट आलेली आहे, जसे बघू शकता तुम्ही डी एम ई आरची एक्झाम तुम्ही जी आहे ती दिलेली आहे, त्याची पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि सेकंड रिस्पॉन्स शीटची तुम्ही वाट बघत आहात. डी एम ई आरमध्ये तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये समाजसेवा अधीक्षक, औषध निर्माता, फार्मसिस्ट, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वाहन चालक अशा वेगवेगळ्या जागेसाठी त्या ठिकाणी भरती निघालेली होती. तर तुम्ही त्याची सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट, या आचारसंहितेचा यावर काय परिणाम होणार आहे सर्व माहिती आपण बघूया. तर तुमचे जर काही डाऊट असेल की आचारसंहिता जर चार तारखेपासून लागली आहे आणि ही आचारसंहिता तीन डिसेंबरपर्यंत म्हणजे जवळपास एक महिना ही आचारसंहिता चालणार आहे, तर यामध्ये तुमचे जी एक्झाम आहे ते होऊ शकतात की नाही, तर सर्व डाऊट आपण या सेशनमध्ये कव्हर करूया आणि तुमचे प्रश्न देखील घेऊया. तुमचे जे काही प्रश्न असतील ते सांगा. तर बघा, आचारसंहिता जी आहे ते तीन टप्प्या परिषद आणि नगरपंचायतींचे इलेक्शन. तर बघा, ज्या एक्झाम ज्या आहे ते ज्या एक्झामच्या नोटिफिकेशन निघालेल्या आहे आणि ज्यांच्या सर्व तारीख डेट्स वगैरे घोषित, त्या एक्झाम तुमच्या हंड्रेड पर्सेंट होणार आहे. जर तुमच्या परीक्षा तारीख आयोगाने घोषित केलेल्या असेल, ज्या प्रकारे बघा धर्मदाय आयुक्तच्या तारीखा ज्या आहेत ते टोटल घोषित झालेल्या आहे की चार तारखेपासून धर्मदाय आयुक्तचे पेपर होणार आहे. तर धर्मदाय आयुक्तचे पेपर चार तारखेपासून सुरू झालेले आहे. कालच आचारसंहिता लागली, परंतु धर्मदाय आयुक्तचा पेपर कालपासून सुरू झाला आणि अजूनपर्यंत सहा आणि बारा तारखेपर्यंत सहा ते बारा तारखेपर्यंत धर्मदाय आयुक्तचे पेपर जे ते होणार आहे. त्यामुळे ज्या एक्झामच्या तारखा घोषित झालेल्या आहे त्या याच्यावर आचारसंहितेचा काहीही परिणाम होणार नाही.
तर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात येत असेल की तुमचे जे रिझल्ट अडकलेले आहे, जसे बघू शकता तुम्ही G M C Chhatrapati Sambhajinagar second response शीटवर येऊन तुमचं काम अडलेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन तुमचं काम अडलेलं आहे. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेचं बघा सेकंड रिस्पॉन्स शीटपर्यंत तुमची प्रोसिजर आलेली आहे. तर आता यापुढील प्रोसिजर होणार की नाही, की याला नेमका वेळ किती लागणार आहे, तर आचारसंहितेचा यावर काय परिणाम होणार आहे? तर बघा, तर आचारसंहितेमध्ये जे आहे ते कोणत्याही परीक्षेचे रिझल्ट लावता येणार नाही आहे, म्हणजे तुमचे रिझल्ट लावता येणार नाही आहे आणि सोबत सोबत तुमच्या रिस्पॉन्स शीट देखील आचारसंहितेमध्ये येऊ शकत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर यासारख्या ज्या एक्झाम तुम्ही दिलेल्या आहे त्याची या ठिकाणी रिझल्ट लागणार नाही आहे आचारसंहिता संपेपर्यंत. तर ही आचारसंहिता उठणार केव्हा आहे बघा, चार नोव्हेंबर ते तीन डिसेंबरपर्यंत नगर परिषद आणि नगरपंचायत संबंधित आचारसंहिता लागलेली आहे आणि ही आचारसंहिता तीन डिसेंबरला उठणार आहे. तर या ठिकाणी तीन डिसेंबरला उठल्यावर काही चान्सेस आहे का? तर बघा, तीन डिसेंबरला आचारसंहिता उठेल तर त्यानंतर जे आहे ते नवीन जाहिराती येऊ शकतात. ज्या जाहिराती सध्या पाईपलाईनमध्ये आहे, जसे तलाठी भरती, नगर परिषद, आरोग्य विभाग भरती या जाहिराती येऊ शकतात, परंतु त्याचे चान्सेस कमी आहे. कारण की जशी तुमची नगर परिषद आणि नगरपंचायतची आचारसंहिता त्या ठिकाणी उठेल त्या ठिकाणी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या आचारसंहिता जी आहे ते लागून जाईल. परत जवळपास एक महिन्याची आचारसंहिता लागेल आणि आता फक्त या दोन आचारसंहितामधील जी गॅप राहील त्यामध्ये तुमचे काही नोटिफिकेशन येऊ शकतात. तर तलाठी भरतीची नोटिफिकेशन येऊ शकते की नाही? तर बघा, सर्वात मोठी नोटिफिकेशन आहे तलाठी भरतीची, जवळपास दोन ते तीन हजार जागांसाठी ही भरती निघणार आहे. तर आचारसंहितेच्या काळात ही भरती तर निघण्याचे चान्सेस या ठिकाणी खूपच कमी आहे. तर नोटिफिकेशन तलाठी भरतीची कधी निघू शकते? तर बघा, तलाठी भरतीची नोटिफिकेशन जे आहे ते या नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका या तीनही इलेक्शन झाल्यानंतर आणि आचारसंहिता उठल्यानंतरच त्याची भरती येण्याची शक्यता आहे. तर सर्व आचारसंहिता जे आहे ते दोन हजार सव्वीसपर्यंत आचारसंहिता चालणार आहे. तर दोन हजार सव्वीसच्या फरवरीपर्यंत तुम्हाला तलाठी भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात बघायला मिळणार आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत. प तर आता असा विचार करू नका की तलाठी भरतीची जाहिरात दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे तर तुम्ही एकदम रिलॅक्स होऊन जासाल. रिलॅक्स होण्याचा या ठिकाणी काही विषय नाही. फक्त बघा, तुम आचारसंहिता दोनच महिने चालणार आहे, दोन अडीच महिने. तर तुमचं एक्झाम जी आहे ती लांब गेली असा विचार न करता तुम्हाला दोन महिने परीक्षेसाठी एक्स्ट्रा वेळ मिळालेला आहे. तर बघा, हा वेळ जो आहे तो बहुमूल्य वेळ आहे. जेव्हा तुमची परीक्षा येते तेव्हा तुम्ही स्वतःच विचार करता की जर तुम्हाला दोन तीन महिने एक्स्ट्रा मिळाले असते तर तुम तुम्ही जो आहे तो अभ्यास चांगला केला असता, तुमचे सिलेक्शन झालेले असते. तर तो विचार तुम्ही आता करा की आपल्याला दोन महिने एक्स्ट्रा मिळालेले आहे आणि आपल्याला पुढील येणाऱ्या भरत्यांमध्ये सिलेक्शन घ्यायचे आहे. तर त्यासाठी तुम्ही या दोन महिन्याचा उपयोग करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा, जनरल नॉलेजचे प्रश्न वाचा, सामान्य ज्ञान करा, त्यानंतर तुमचं जे काही वीक सेक्शन आहे त्या त्याला स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता कालपासून जी आहे ती घोषित झालेली आहे आणि तीन डिसेंबरपर्यंत ही आचारसंहिता चाललेली आहे. तर बघा, आचारसंहितेमध्ये तुमची नगर परिषदची भरतीसुद्धा या ठिकाणी अडून राहणार आहे आणि तलाठी भरतीची सुद्धा परीक्षा अडून राहणार आहे आणि कोणतेही नवीन रिझल्ट आचारसंहितेमध्ये लागणार नाही आहे आणि नवीन जाहिराती देखील येणार नाही आहे. आता नवीन जाहिराती तुमच्या येणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार सव्वीसच्या फरवरी महिन्यामध्ये तुमच्या नवीन जाहिराती येणार आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर डी एम ई आर बघा, रमेश रमेश नंदे डी एम ई आरचं काय होणार? तर डी एम ई आरची तुमची पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे, फक्त आता सेकंड रिस्पॉन्स शीट येणार नाही आहे. डायरेक्ट दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट बघायला मिळणार आहे, कारण की आचारसंहिता या ठिकाणी लागू आहे. एक चान्सेस आहे की जेव्हा तीन डिसेंबरला ही आचारसंहिता उ-, उठेल तर त्यानंतर बघा तीन डिसेंबरनंतर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागणार आहे. तीन डिसेंबरला नगर परिषदेची आचारसंहिता उठणार आहे, पण जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागणार आहे. परंतु समजा या दोन आचारसंहितेमध्ये तुम्हाला पाच ते सहा दिवसाची गॅप जर मिळाली तर त्या गॅपमध्ये डी एम ई आरचा सेकंड रिस्पॉन्स शीट ते रिलीज करू शकतात. म्हणजे जवळपास दहा टक्के चान्सेस आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते. तर आणखी काही तुमचे डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि सर्वात शेवटी बघा, महानगरपालिकेची आचारसंहिता ला-, राहणार आहे. फरवरी महिन्यापर्यंत महानगरपालिकेची आचारसंहिता चालणार आहे. तर अशा प्रकारे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत आचारसंहिता चालणार आहे. आणि मीरा भाईंदर महानगरपालिका सेकंड ॲन्सर की बघा, सेकंड ॲन्सर की तर याची डेट काय होती? सेकंड ॲन्सर कीची डेट घोषित झालेली आहे का? जर मीरा भाईंदरची डेट घोषित झालेली असेल तर त्याची ॲन्सर की नक्कीच येईल, जर तारीख त्यांनी घोषित केली असेल तर. नवीन रिझल्ट पण तुमचे येणार नाही आहे, नवीन जाहिराती पण त्या ठिकाणी येणार नाही आहे. तलाठी भरतीसुद्धा पुढील वर्षी येणार आहे.
तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका सेकंड रिस्पॉन्स शीट नाही न येण्याचे चान्सेस कमी आहे, येऊ शकतात, दहा टक्के चान्सेस आहे आचारसंहितेच्यामध्ये जर गॅप असले तर. आकाशजी, आणखी कोणाचे काही प्रश्न असेल तर विचारून घ्या. कोणाचे काही डाऊट असेल, प्रिपरेशन संबंधित काही डाऊट विचारायचे असेल तर बघा, सेकंड ॲन्सर की तारीख जाहीर केली नाही, जाहीर केली नाही म्हणजेच आता ती येणार नाही आहे. आकाशजी, आन्सर की येणार नाही आहे, तर डायरेक्ट ती ॲन्सर की तुम्हाला पुढील वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये बघायला मिळणार आहे इलेक्शन झाल्यानंतर, किंवा आचारसंहितेच्यामध्ये जे गॅप असतात त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकते. जी एम सी नांदेड, तर जी एम सी नांदेडची प्रोसिजर कुठपर्यंत आलेली आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याची सेकंड ॲन्सर की आली आहे का जी एम सी नांदेडची? तर जी एम सी नांदेडबद्दल प्रकाशजी, जी एम सी नांदेडची प्रोसिजर कुठपर्यंत आलेली आहे हे तुम्ही सांगा. डी एम ई आरचा रिझल्ट तर लागण्याचे या ठिकाणी चान्सेस जे आहे अतिशय कमी आहे. फर्स्ट ॲन्सर की तुमची आलेली आहे, सेकंड ॲन्सर की यायला खूप वेळ लागणार आहे, तोपर्यंत तुम्ही बाकीच्या भरतीची तयारी चालू ठेवा. तर आपल्या चॅनलवर खूप सारे लाईव्ह सेशन जे आहे ते आपण कवर करणार आहोत, ज्यामध्ये तुमचे जी के पूर्ण कवर करणार आहे. एकदम फ्री मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा. दुसरी आली तर कशाची, नांदेड, नांदेडची दुसरी आली का लक्षात ठेवा. नांदेडची जर दुसरी ॲन्सर की आली पण त्याचा final result merit list जी आहे ती लागणार नाही आहे, आचारसंहितानंतरच मेरिट लिस्ट लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. सेकंड ॲन्सर की जरी आलेली असेल तरी पण आचारसंहितेमध्ये मेरिट लिस्ट लावता येणार नाही आहे. फक्त आचारसंहितेमध्ये परीक्षा घेतल्या जाऊ शकते. ज्या जाहिरातींच्या परीक्षा दिनांक त्यांनी घोषित केलेल्या आहे त्याच जाहिरातींच्या परीक्षा होऊ शकतात. ज्या प्रकारे D M E R D M E R नाही सॉरी ज्या प्रकारे धर्मदाय आयुक्तमध्ये ज्या निरीक्षक पदासाठी पेपर होणार आहे त्याच्या जाहिराती घोषित झालेल्या आहे, तर त्या परीक्षा ज्या प्रकारे होत आहे तशाच प्रकारे परीक्षा ज्या आहे ते होणार आहे. आणखी काही डाऊट असेल तर विचारा. पाच मिनिट आपला हा लाईव्ह सेशन राहणार आहे. तर बघा, तीन प्रकारच्या आचारसंहिता लागणार आहे. एक आचारसंहिता लागेल नगर परिषद आणि नगर पंचायतसाठी, आणि ही आचारसंहिता चार डिसेंबरपासून तर तीन डिसेंबरपर्यंत चालणार आहे. त्यानंतर दुसरी आचारसंहिता लागणार आहे. ही आचारसंहिता उठल्यानंतर तीन डिसेंबरला ही आचारसंहिता उठणार आहे नगर परिषदेची, आणि त्यानंतर लगेचच काही दिवसात जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागणार आहे, तर ती जवळपास जानेवारी महिन्यापर्यंत चालणार आहे. आणि ती आचारसंहिता उठल्यावर महानगरपालिकेची आचारसंहिता लागणार आहे.
आणि ती फरवरी महिन्यापर्यंत चालणार आहे. तर बघा, निलेश कदम यांचे म्हणणे आहे तलाठी भरती, आरोग्य भरती. तर लक्षात ठेवा, तलाठी भरती आणि आरोग्य भरती जी आहे ती पुढील वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला हंड्रेड अँड टेन पर्सेंट बघायला मिळणार आहे. तर असे नाही की येणार नाही, पण येण्याचे तर फिक्स झालेले आहे. त्यामुळे अभ्यास चालू ठेवा. जर तुम्ही अभ्यास चालू ठेवला तर कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही नेहमी पुढे राहू शकता आणि तुमचे सिलेक्शन त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट होऊ शकते. तर बघा, दोन मिनिट आपण लाईव्ह राहणार आहोत. जास्तीत जास्त काही प्रश्न असेल तर विचारून घ्या दोन मिनिटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, डेली तुम्ही करंट अफेअर्स चालू ठेवा. जितके जास्त तुम्ही करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीचे सेशन करसाल तर तुम्ही बाकीच्या इतरांपेक्षा त्या ठिकाणी तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे जास्त राहील. कारण की बघा, पेपर हे सर्वच जण देत असतात, सर्वांचे मराठी, इंग्लिश, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि गणित हे स्ट्रॉंग झालेले आहे पेपर देऊ देऊ. फक्त एकच सेक्शन जो आहे तो या ठिकाणी परिणाम करत आहे, तो सेक्शन आहे जनरल नॉलेजचा, करंट अफेअर्सचा. त्यामुळे जर तुम्ही करंट अफेअर, जनरल नॉलेज चांगले केले तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. हे एक गोष्ट तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये फिट करून घ्या, कारण की एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहतं आणि हाच एक सेक्शन आहे जी केचा जो तुम्हाला सिलेक्शन देतो. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपण जास्तीत जास्त फोकस जो आहे तो जी के आणि चालू घडामोडीवर करत असतो, जे तुम्हाला सिलेक्शन देते. तर जी के आणि करंट अफेअर लक्षात ठेवा. डेली आपण करंट अफेअर्सचे व्हिडिओ बनवत असतो, ते व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. परीक्षा भूमुख भिमुख सर्व क्वेश्चन येत असतात. तर चला आता आपण हा लाईव्ह सेशन इथेच एंड करूया. जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जे आहे ते आपले लिंकमध्ये तुम्हाला देऊन देईल, त्यावर जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्यावर तुम्हाला सर्व एक्झामसाठी आवश्यक असणारं इम्पॉर्टंट मटेरियल मिळणार आहे आणि काही अपडेट्स ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याला जास्तीत जास्त मुलांनी हा सेशन लाईव्ह करून घ्या आणि लवकरात लवकर तुमचे जर काही डाऊट तुम्हाला विचारायचे असेल तर ते डाऊट तुम्ही लवकरात लवकर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर डाऊट्स विचारा. काय डाऊट्स आहे तुमचे? आचारसंहितेसंबंधी जर तुमचे काही प्रश्न असेल तर ते तुम्ही विचारू शकता. आचारसंहितामध्ये काय काय होऊ शकते, काय होऊ शकत नाही, परीक्षा होऊ शकते की नाही, final result येऊ शकते की नाही, त्यानंतर आचारसंहिता उठणार कधी आहे, सर्व विचारा. तर चला.